दक्षिण सुदानमधून बातमी येते. दक्षिण सुदानमध्ये खराब हवामानामुळे पॅसेंजर विमान कोसळलेलं आहे आणि सुदैवानं विमानातील सगळे एकोणपन्नास प्रवासी आणि स्टाफ सुखरूप आहे. माधवी देसाई आपल्या प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. माधवी, काय अधिक माहिती?
विलास, काल संध्याकाळी घडलेली घटना आहे. आफ्रिकी जो देश आहे दक्षिण सुदान, तर तिथे विमान लँड होताना त्याच्या मागच्या बाजूने आग लागली आणि आग लागताच तिथल्या सगळ्या प्रवाशांना बाहेर काढण्यात आलं. पाच क्रू मेंबर सोबत पंचेचाळीस प्रवासी या विमानात प्रवास करत होते. या सगळ्यांना सुखरूपपणे बाहेर काढलं. मात्र त्यानंतर विमानानं पेट घेतला आणि हे पूर्ण विमान जळून खाक झालेलं आहे. मात्र वेळेतच सगळ्या प्रवाशांना बाहेर काढल्यामुळे सगळ्या प्रवाशांचे प्राण वाचलेले आहेत. मात्र त्याचे व्हिज्युअलही आपण पाहू शकतो, इतके भीषण प्रकारची आग या विमानाला लागली आणि पूर्ण विमान जळून खाक झालेलं आहे.
हो,
विलास.
धन्यवाद माधवी, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. हे दृश्य खूप बोलकी आहे. खरं तर किती मोठा अपघात घडला असता याची जाणीव हे दृश्य पाहिल्यानंतर येते. वेळीच त्यांना सुखरूप बाहेर काढलं गेलं.